नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Rojgar Kattaवरती आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आणि आजची नोकरीची संधी आहे सहसंचालक लेखा व कोषागारे अमरावती विभागामध्ये लेख आणि कोष भवनामध्ये कनिष्ठ लेखपाल गट क या पदाच्या रिक्त जागा भरण्याकरता पदानुसार पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. यासाठी संपूर्ण जाहिरात पाहायला विसरू नका, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायला विसरू नका आणि तुमच्या संपूर्ण माहितीसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. याच्यामध्ये 5 जिल्ह्यांमध्ये ह्या जागा निघालेल्या आहेत. हे 5 जिल्हे कोणकोणते आहेत ते बघूयात आपण. अमरावती विभागामधले हे 5 जिल्हे आहेत. अमरावती आहे, अकोला, वाशिम, यवतमाळ आणि बुलढाणा. या 5 जिल्ह्यामध्ये कनिष्ठ लेखपाल गट क या पदाची रिक्त जागा भरायची आहे. सरळ सेवा पद्धतीने भरायची आहे. याकरता वेतन स्तर जो आहे तो S10 असणार आहे, म्हणजेच 29,200 रुपये ते 92,300 रुपये इतकं पेमेंट तुम्हाला या श्रेणीमध्ये देण्यात येणार आहे आणि यासाठी फक्त ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज तुम्हाला करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जाणून घेऊयात यासाठी लागणारी जी काय पदसंख्या आहे ती किती रिक्त आहे आणि यासाठी कशा प्रकारे जातीनिहाय याचं वर्गीकरण करण्यात आलेलं आहे. आता याच्यामध्ये बघा तुम्ही प्रवर्ग लिहिला आणि प्रवर्गामध्ये विविध जातीनिहाय पद आहेत. अनुसूचित जातीसाठी एकूण 4 पद आहेत, अनुसूचित जमातीसाठी देखील 4 पद आहेत, विजासाठी 2 आहेत, भजासाठी 1 आहे, भज कसाठी 1, भज डसाठी 1, इमावसाठी 8 आहेत, इतर मागासवर्गीय त्यानंतर विप त्यासाठी 2 आहेत, त्यानंतर अजून 6 आहेत, त्यानंतर साशव प्रसाठी 1 आहे, त्यानंतर राखीव खुल्या गटासाठी 11 आणि एकूण मिळून 45 जागा याच्यामध्ये तुम्हाला अलॉट केलेल्या आहेत. आता याच्यामध्ये बघा सर्वसाधारणसाठी, महिलांसाठी, खेळाडूंसाठी, माजी सैनिकांसाठी देखील याच्यामध्ये विविध पदांच्या जागा दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सर्वसाधारणमध्ये 15 जागा आहेत, महिलांसाठी एकूण 11 जागा आहेत, खेळाडूंसाठी एकूण 3 जागा आहेत, माजी सैनिकांसाठी 8 जागा आहेत, अनाथांसाठी 1 जागा आहे, दिव्यांगांसाठी 2 पदं इथं राखीव ठेवण्यात आलेले आहेत. एक पद जे आहे ते अंध आणि अल्पदृष्टीसाठी आणि एक पद कर्णबधिरता आणि ऐकू येण्यातील दुर्बलता यासाठी राखीव ठेवण्यात आलेलं आहे. अंशकालीनसाठी 1 पद आहे आणि याच्यामध्ये एकूण 5 पदं आहेत आणि भूकंपग्रस्तांसाठी 1 पद आहे, प्रकल्पग्रस्तांसाठी 2 पदं आहेत. सो इतकी पदं याच्यामध्ये राखीव करण्यात आलेली आहेत. आता याच्यामध्ये भरावायच्या जागा ज्या आहेत त्या समांतर आरक्षणानुसार यामध्ये बदल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. वरील जे काही राखीव आणि बिना राखीव पदसंख्या त्याच्यामध्ये बदलामध्ये जागासुद्धा वाढू शकतात. जसं की तुमची परीक्षा सुरू झाली आहे आणि कोणाचं रिटायरमेंट आलं आहे किंवा एखादा विद्यार्थी आला नाही तर त्यासाठी त्या जागा त्याच्यामध्ये एक्स्ट्रा वाढल्या जातील. आणि याच्यामध्ये जे काही अधिनियम आहेत मागासवर्गीय शैक्षणिक प्रवर्गानुसार ज्या काही मुंबई हायकोर्टाने जे काही निर्णय दिलेला आहे त्याच्यानुसार जो निर्णय आहे तो अंतिम राहण्यात येणार आहे आणि तो न्यायालयाच्या निर्णयाचा मान ठेवूनच ह्या सगळ्या गोष्टी करण्यात येणार आहे, शिफारसी आणि नियुक्त्या. आता याच्यामध्ये वेळापत्रक लक्षात, वेळापत्रक जे आहे ते ऑनलाईन अर्ज सादर करायचा जो कालावधी आहे तो 29 तारखेपासून स्टार्ट झालेला आहे आणि त्याच्यानंतर म्हणजे 29 तारखेला तो स्टार्ट होईल आणि 28/2ला तो संपेल. म्हणजे एक महिनाभर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्यासाठी वेळ देण्यात आलेला आहे. आता त्याच्यामध्ये ऑनलाईन पद्धतीने शुल्क भरायचा जो दिनांक आहे तो 28 फेब्रुवारीपर्यंत रात्री 12 वाजेपर्यंत तुम्हाला तो भरायचा आहे. आणि ऑनलाईन प्रवेशाचा जो आहे तो तुम्हाला परीक्षेच्या एक महिना अगोदर तुम्हाला प्रिंट काढावा लागणार आहे. आणि याच्यामध्ये ऑनलाईन परीक्षेचा तारीख जो आहे तो सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये प्रॉपरली देण्यात येईल. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींची प्रॉपरली तुम्हाला माहिती वेबसाईटवरती मिळून जाईल. यासाठीची लागणारी जी वेबसाईट आहे, अधिकृत वेबसाईट आहे, ती अधिकृत वेबसाईट बघा, https mahakosh.maharashtra.gov.in ही याची अधिकृत संकेतस्थळ आहे. याच्यावरती तुम्हाला वेळापत्रकामध्ये बदल झाला किंवा हॉल तिकीटमध्ये यायला उशीर झाला काय, सगळ्या गोष्टींची डिटेल्समध्ये अपडेट ह्या वेबसाईटवरती तुम्हाला मिळून जाईल. आता याच्यामध्ये आणखीन बघा की जे कनिष्ठ लेखपाल पद आहे त्यासाठी शैक्षणिक पात्रता आणि तांत्रिक अर्हता काय आहे. याच्यामध्ये शैक्षणिक पात्रता आहे की कमीत कमी तुमच्याकडे ग्रॅज्युएशनची डिग्री असणं आवश्यक आहे, कमीत कमी पदवी असणं आवश्यक आहे. आणि यासाठी तांत्रिक अर्हता जी आहे ते मराठी टंकलेखनाचं कमीत कमी 30चं स्पीड पाहिजे आणि इंग्रजी टंकलेखन म्हणजे टायपिंगचं स्पीड हे 40 पाहिजे. आणि त्याच्यासाठी तुम्हाला वेगमर्यादेचं शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र म्हणजे CBTची जी परीक्षा आहे ती तुम्हाला देणं आवश्यक आहे आणि त्यासाठी लागणारं सर्टिफिकेट तुमच्याकडं असलं पाहिजे, हे त्यासाठी किमान पात्रता आहे. आणि त्यासाठी वयोमर्यादा बघा तुम्ही 19 वर्षापेक्षा जास्त पाहिजे उमेदवार. जर तो खुल्या वर्गातला असेल तर त्यासाठी 38 वर्ष आणि मागासवर्गीयांसाठी 43 वर्ष आणि दिव्यांग आणि अनाथांसाठी तीच 45 वर्षांपर्यंत वयोमर्यादा ही वाढवून ठेवलेली आहे. आणि यासाठी विद्यार्थी मित्रांनो परीक्षा शुल्क जे आहे ते राखीव प्रवर्गासाठी 1000 रुपये आहे. तर यासाठी परीक्षा शुल्क जे आहे ते राखीव खुला प्रवर्गासाठी जे आहे ते 1000 आहे. आणि यासाठी परीक्षा शुल्क आहे अराखीव म्हणजे खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये, तसेच राखीव प्रवर्गासाठी 900 रुपये इतकं आहे. आणि माजी सैनिक यांच्यासाठीही परीक्षा शुल्क हे माफ राहणार आहे. ही जी जाहिरात आहे ही जाहिरात संक्षिप्त स्वरूपामध्ये आहे. जर डिटेल तुम्हाला जाहिरात पाहिजे असेल, जसं की यासाठी आवश्यक असणारी शैक्षणिक अर्हता, अर्ज स्वीकारण्याची पद्धत, आरक्षण, वयोमर्यादा, परीक्षेचे स्वरूप, परीक्षेचे शुल्क आणि निवडीची सर्वसाधारण प्रक्रिया जर जाणून तुम्हाला घ्यायची असेल तर mahakosh.gov.in या वेबसाईटवरती तुम्हाला ही सगळी गोष्ट आरामात मिळून जाईल. सो याच्यामध्ये जे कारवाईचे टप्पे आहेत ते समोर दिलेले आहेत. ही जी भरती प्रक्रिया आहे, ह्या भरती प्रक्रियामध्ये काय कार्यक्रमामध्ये बदल करायचा असेल, सूचना असतील तर त्यासुद्धा वेबसाईटवरती तुम्हाला अवेलेबल करण्यात येतील. याच्यासाठी कोणत्याही प्रकारचा पत्रव्यवहार करण्यात येणार नाही, त्याच्यामुळे उमेदवाराला वैयक्तिक मेसेज वगैरे येणार नाही, ईमेलवरती काही गोष्टी करता येणार नाहीत. ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला वेबसाईटवरती सगळ्या डिटेल गोष्टी मिळून जातील. सो ही जी जाहिरात आहे, सो या जाहिरातीला उद्दंड प्रतिसाद देण्याकरता तुम्ही सर्वांनी या जाहिरातीला रिस्पॉन्ड केलं पाहिजे. ज्याचं टायपिंगचं कोर्स झालेला आहे मराठी, इंग्रजी, तर त्याच्यासाठी एक चांगली सुवर्णसंधी याच्यामध्ये चालून आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच नवनवीन आणि ताज्या नोकरीविषयक घडामोडींसाठी Rojgar Katta या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमच्या स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. धन्यवाद.